नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. वय काढू नका, हा गडी थांबणार नाही, शरद पवार यांचा विरोधकांना इशारा. संकटात साथ देणाऱ्यांना वाऱ्यावर न सोडण्याची ग्वाही. नरेंद्र मोदी यांचा इंडिया आघाडीवर हल्लाबोल, म्हणाले काँग्रेस समस्यांची जननी, यांनी केवळ परिवाराचाच विकास केला. आता पाकिस्तानही भारताला घाबरतो, योगी आदित्यनाथ यांचा दावा. म्हणाले मोदी हेच पंतप्रधान होतील असा पूर्ण भारताला विश्वास. खडसेंच्या प्रवेशाची माहिती नाही, पण ते आले तर स्वागतच. देवेंद्र फडणवीसांचा सावध पवित्रा, मनसे सोबत येण्याची व्यक्त केली अपेक्षा. मुख्यमंत्री शिंदेंनी घेतली बावनकुळेंची सदिच्छा भेट, म्हणाले विरोधकांकडे टीका करण्याशिवाय काम नाही, साठ वर्षाचा हिशोब काँग्रेसने द्यावा. खिचडी घोटाळ्यातील मुख्य सूत्रधार खासदार संजय राऊत, काँग्रेसचे माजी नेते संजय निरुपम यांचा गंभीर आरोप, पुरावेही दाखवले. तुतारी गटातील दोन गुंड पक्ष संपवण्याच्या तयारीत आव्हाड, रोहित पवारांना कंटाळून खडसेंचा कठोर निर्णय, मिटकरींची टीका. महादेव जानकरांना शिट्टी चिन्ह मिळालं, परभणी लोकसभेत महायुतीचे अधिकृत उमेदवार, शिट्टी विरुद्ध मशाल अशी लढत रंगणार. आणि खरगे म्हणाले मोदींचे राजकीय पूर्वज मुस्लिम लीग समर्थक, भाजपाचा आलेख खाली येत आहे, त्यामुळे संघाला आपला मित्र मुस्लिम लीग आठवतोय. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड लोकसभा निवडणुकीत भाजपाकडून पंकजा मुंडे, महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे हे उमेदवार जाहीर झालेले आहेत. वंचित बहुजन आघाडीने या मतदारसंघात शिवसंग्रामच्या नेत्या ज्योती मेटे यांना बीड लोकसभेसाठी उमेदवारीची ऑफर दिली होती, परंतु ज्योती मेटे यांनी उमेदवारी नाकारल्याने अखेर वंचितने अशोक हिंगे यांना उमेदवारी जाहीर करत मराठा चेहऱ्याला संधी दिली आहे. त्यामुळे सोनवणे यांच्यानंतर हिंगे हे दुसरे मराठा उमेदवार असून सध्या तरी बीडची लोकसभा निवडणूक ही तिरंगी होण्याची शक्यता आहे. तर शिवसंग्रामच्या नेत्या डॉक्टर ज्योती मेटे या देखील शिवसंग्रामकडून लढण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे सर्वाधिक पडसाद उमटलेल्या बीड लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीने अशोक हिंगे यांना उमेदवारी देत कुणबी मराठा चेहऱ्याला संधी दिली आहे. अशोक हिंगे हे वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष असून ते बाळासाहेब आंबेडकर यांच्या अत्यंत जवळचे मानले जातात. दोन हजार एकोणीसच्या बीड विधानसभा निवडणुकीत अशोक हिंगे यांना वंचित आघाडीने उमेदवारी दिली होती. हिंगे हे मराठा आरक्षण आंदोलनात सक्रिय आहेत. मराठा क्रांती मोर्चाचे ते समन्वयक म्हणूनही काम पाहतात.
ज्ञानराधा मल्टीस्टेटचे चेअरमन सुरेश कुटे आणि कर्मचारी प्रभाकर जीवन खुर्णे या दोघांविरुद्ध आता गुन्हा दाखल झाला आहे. Dnyanradha multistate cooperative credit society Majalgaon शाखेत ठेवीदार शिवकांता तोडकरी, चतुराबाई पारडकर, आशाबाई पारडकर, दत्तात्रय पारडकर, ज्ञानेश्वर जाधव, दिनकर हंगे यांनी ठेवी परत मिळाव्यात म्हणून पोलीस आणि न्यायालयीन लढा सुरू केला आहे. दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी माजलगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. शनिवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सदरील प्रकरणाची माजलगाव येथील जिल्हा व सत्र न्यायालयात तारीख असल्याने सहा ठेवीदार न्यायालयात हजर होते. दुपारी तीन वाजेच्या सुमारास ज्ञानराधा मल्टीस्टेटचा कर्मचारी प्रभाकर जीवन खुर्णे राहणार उमरी, तालुका जिल्हा बीड याने माजलगाव न्यायालयाच्या बाहेरील श्री मंगलनाथ मंदिर परिसरात बोलावून तुम्ही तक्रार मागे घ्या, अन्यथा कुटे साहेब तुम्हा सगळ्यांना जिवंत सोडणार नाहीत अशी धमकी दिली. कोर्टातील केस चालू ठेवली तर एक दमडीही मिळणार नाही असा दम ठेवीदारांना देऊन तुम्हा सगळ्यांना पाहून घेऊ अशी धमकी दिली. या प्रकरणी शिवकांता तोडकरी या ठेवीदार महिलेच्या तक्रारीवरून चेअरमन सुरेश ज्ञानोबा कुटे, कर्मचारी प्रभाकर जीवनराव खुर्णे या दोघांविरुद्ध माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या वतीने आष्टी शहर व परिसरातील मुस्लिम बांधवांसाठी रविवारी सायंकाळी रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. सत्तेत असो किंवा नसो ते दरवर्षीच रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करत असतात. या प्रसंगी युवा नेते अजयदादा धोंडे, अभयराजे धोंडे, राजेंद्र धोंडे, अनंत हंबर्डे, हबप अजिनाथ आंधळे महाराज, वाल्मिक तात्या निकाळजे, भाजप तालुका अध्यक्ष साहेबराव मस्के, हबप दिनकरराव तांदळे महाराज, महाराष्ट्र केसरी सईद चाऊस, नियामत बेग, नगराध्यक्ष जिया बेग, विठ्ठलराव बनसोडे, माजी सरपंच संतोष भैया चव्हाण, सादिक कुरेशी, डॉक्टर अझहर बेग आदी मान्यवरांची उपस्थिती होती. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. पाटोदा येथील भामेश्वर विद्यालयाने आज सोमवार दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत पाटोदा तालुक्यात मतदान जनजागृती करण्याकरिता पाटोदा शहरातून प्रभात फेरी काढण्यात आली. दर पाच वर्षांनी येणारा हा सार्वत्रिक निवडणुकीचा लोक उत्सव देशाच्या विकासासाठी परिवर्तनाची नांदी ठरू शकतो. प्रत्येक अठरा वर्षावरील भारतीय व्यक्तीला मतदानाचा अधिकार बहाल केला आहे. आजही निरक्षर व सर्वसामान्य व्यक्ती काही प्रमाणात लोकशाही राज्य व्यवस्थेपासून अनभिन्न असतात. आज त्यांचे एक मत देशाच्या परिवर्तनाची नांदी ठरू शकते. या त्यांच्या मूलभूत अधिकाराची जाणीव व्हावी याच उद्देशाने या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. झुंजार नेता लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा.
परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणारे महायुतीचे उमेदवार तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांना निवडणूक आयोगाने मागणीप्रमाणे शिट्टी हे चिन्ह बहाल केले आहे. उमेदवारी अर्ज माघारीच्या अंतिम मुदतीपाठोपाठ निवडणूक आयोगाने निवडणूक रिंगणातील उमेदवारांना निवडणूक चिन्ह वाटप करण्यात आले आहे. त्याप्रमाणे महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांना आयोगाने मागणीप्रमाणे शिट्टी हे चिन्ह दिले असून जानकर यांनी आयोगाकडे शिट्टी, सफरचंद व रोड रोलर ही तीन चिन्हे मागितली होती. आयोगाने त्यापैकी पहिल्या पसंतीची शिट्टी हे चिन्ह त्यांना बहाल केले आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. बीड शहरातील भगवान विद्यालयाचा विद्यार्थी चिरंजीव अपूर्व अतुल मुळे इयत्ता नववी याने डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक राष्ट्रीय स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस या परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे. वैज्ञानिक डॉक्टर प्रियदर्शनी कर्वे, हवामान वेधशाळा वैज्ञानिक doctor Sunil Kamble, M S T A अध्यक्ष श्री कैलास चव्हाण, सचिव गोविंद गुंजाळ यांच्या उपस्थितीमध्ये S N D T university Mumbai येथील सभागृहामध्ये मान्यवरांच्या शुभ हस्ते चिरंजीव अपूर्व अतुल काळे इयत्ता नववी या विद्यार्थ्यास लातूर विभागातून सर्व द्वितीय क्रमांकाचे दोन हजार एक रुपये पारितोषिक व रौप्य पदक प्रदान करून गौरविण्यात आले. या उत्तुंग यशाबद्दल संस्था कार्यकारी अध्यक्ष श्री गोगो मिसाळ, उपाध्यक्ष श्री प्रकाशराव सुसकर, सचिव डॉक्टर श्री अनिलकुमार सानप, कोषाध्यक्षा डॉक्टर सौ वृषालीताई सानप, संचालक अण्णासाहेब जायभाये, श्री सत्यशन मिसाळ, शाळेचे मुख्याध्यापक श्री अशोकराव मिसाळ, श्रीमती संध्याताई सानप, पर्यवेक्षक श्री आघाव तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी चिरंजीव अपूर्व मुळे याचे अभिनंदन करून पुढील शिक्षणास हार्दिक शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.